आज the spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे उपवासाची भजी बनवणार आहोत. नेहमी नेहमी तोच तोच फराळ करून कंटाळा आला असेल तर मस्त असे इथे भजी करून बघा, खायला खूप छान लागतात. तुम्ही उपवासाच्या दिवशी असे मस्त भजी करून खाऊ शकता. क्रिस्पी पण तेवढेच ते होतात. तर आता हे कसे बनवायचे, ह्याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला इथे चला लगेच दाखवणार आहे. इथे आपण मिरची टाकलेली आहे. मिरची पण याच्यामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची. कढई ठेवलेली, एक वाटी इथे साबुदाणा घेतलेला आहे, तो आपण इथे हलका भाजून घ्यायचा आहे. इथे जास्त नाही, आपल्याला एक हलकासा भाजून घ्यायचा आहे. छान भाजून झालेले आहे. या भाजल्यामुळे काय होतं, मिक्सरला छान फिरल्या जातात, बारीक पण होतात आणि भजी पण छान कुरकुरीत होतात. त्यामुळे इथे दोन मिनटं असे छान भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं, आवाज तुम्ही बघू शकता, असेच इथे भाजून घ्यायचे. आता आपण हे थंड झाले की मिक्सरला फिरून घेऊया. इथे आपण साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा इथे ॲड केलेल्या आहे. अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतलेले. इथे मी एक बटाटा सालं काढून घेतलेले, धुवून घेतला आणि तो ह्याच्यामध्ये मी इथे ॲड केलेला आहे. आता हे मिक्सरला बारीक फिरून घेणार आहे. इथे आपलं मिक्सरला बारीक करून झालेले आहे. हे बघा, इथे मी अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलं होतं आणि मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. आता इथे मी सर्व हे काढून घेते. इथे आपण सर्व काढून घेतलेले, चवीनुसार इथे मीठ टाकून घेऊया. इथे मी एक काश्मीरी मिरची अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली, ती पण इथे ॲड केलेली आहे. इथे अर्ध्या चमच्यालाही कमी जिरे मी अजून इथे ॲड केलेले. आपण जेव्हा वाटण केलं ना मिक्सरला तेव्हा पण मी इथे जिरे टाकलेले होते. आता आपण हे सर्व साहित्य टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचे याच्यामध्ये. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. बऱ्याच जणांना कोथिंबीर नाही चालत, मी इथे काय टाकलेली नाही आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच अर्धी वाटी पाणी ॲड केलेले आहे, ते ह्याच्यामध्ये ओतून घेतलेले. आता आपण हे पण छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पूर्ण आता जे पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं ते पण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. ते छान मिक्स झालेले. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ भिजले गेलेलं आहे. आता आपण एक पाच मिनटं हे झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया, म्हणजे ते छान भिजेल याच्यामध्येच. पाच मिनटं हे बघा छान मस्त भिजले गेलेले. आपण इथे तेल पण तापायला ठेवलेले आहे. आता इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली. आता आपण इथे भजी सोडून घेऊया. हे बघा इथे अशी भजी सोडून घ्यायची.
सेम अशीच सोडायची. इथे तुम्हाला ज्या साईजची भजी हवी आहे त्या साईजची इथे तुम्ही सोडून घ्यायची. जेवढी बसेल तेवढीच सोडायची. इथे इथे आपण सर्व भजी सोडून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवली तरी चालेल. ही भजी आपण इथे सतत ह्या तेलामध्ये मिक्स करायची नाही, नाहीतर ते चिकटतात. ते थोडे खाली तळले गेले की ते आपोआप असे सुट्टे होतात. हे बघा, हे बघा इथे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपण इथे असे त्याला ह्या तेलामध्ये असे छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, थोडासा गोल्डन कलर आला की इथे लगेच काढून घ्यायचे. आता आपले इथे झालेचे आपण काढून घेतलेले. हे बघा, छान अशी नितळून घ्यायचे. आता इथे आपण अजून दुसरी बॅच अशी सोडून घ्यायची आहे. आता इथे मी सेम त्याच प्रकारे इथे सोडून घेणार आहे. आणि तुम्ही उपवासाची भजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि ह्याला काही फार वेळ लागत नाही, पटकन होणारी ही भजी आहे, नक्की ट्राय करून बघा. इथे आपण एक वाटी भरून साबुदाणा घेतलेला होता, त्यासाठी इथे दोन बटाटे यूज करायचे. नेहमी तोच फराळ करून कंटाळा आला असेल तर मस्त असे इथे भजी करून बघा, खायला खूप छान लागतात. क्रिस्पी पण तेवढेच ते होतात. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपले कलर छान आलेला आहे. इथे मस्त असे तळून झालेले. आता हे तळून झाल्यानंतर आपण इथेच इथे आपण मिरची टाकलेली आहे. मिरची पण याच्यामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची. पूर्ण मिरची तेलामध्ये टाकली की ती उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण ह्या मिरचीमध्ये चीर पाडायची आणि त्यानंतर आपण ह्या भाजी तळून घ्यायची, नाहीतर ती उडण्याची शक्यता असते. हे बघा आपले इथे झाले. आता आपण हे काढून घेऊया आणि पुढचेही सर्व भजी मी अशीच करून घेणार आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल पटकन सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करून घ्या आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही अशी उपवासाची भजी नक्की ट्राय करून बघा, अतिशय कुरकुरीत लागतात. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.